रोजच्या वापरातील आपला हा टिश्यू पेपर माझे वजन पेलू शकतो का? नमस्कार, मी भूषण चंद्रकांत गव्हाळे. जिज्ञासाच्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आपल्या रोजच्या वापरातील जो टिश्यू पेपर आहे त्याच्या सहाय्याने एक प्रयोग करून पाहणार आहोत आणि त्यातून काय निष्पन्न होतंय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण वळूया लगेचच प्रयोगाकडे. तर आपण हा रोजचा जो टिश्यू पेपर वापरतो तो जर आपण थोडासा जरी ताणला तरी तो काय होतो, फाटून जातो. तर हाच टिश्यू पेपर माझं वजन पेलू शकेल का हे आपण बघणार आहोत. जर मी यावर उभा राहिलो, आज ताणून धरला आणि उभा राहिलो तर हा माझे वजन पेलू शकेल का? तर नाही. कारण जर मी यावर उभा राहिलो आणि माझं थोडं जरी वजन यावर पडलं तरी सुद्धा हा फाटून जाईल. तर यासाठी आपल्याला एक मॉडेल लागणार आहे. ते हे मॉडेल आहे. या मॉडेलचं नक्की काय नाव आहे ते आपण पुढे बघणार आहोत. यामध्ये नक्की काय होतं हे सुद्धा आपण बघणार आहोत. यासोबतच आपल्याला जी आवश्यकता आहे ती म्हणजे टिश्यू पेपरची एक मग, जेणेकरून आपण जी आपल्याला वाळू भरायची ती वाळू भरूसाठी याचा उपयोग होईल. काही रबर बँड सुद्धा लागणार आहेत आपल्याला, जेणेकरून आपल्याला हा टिश्यू पेपर बांधायचा आहे तो बांधण्यासाठी हा रबर आपल्याला कामी येणार आहे. तर आधी आपण समजून घेऊया की हे मॉडेल किंवा याची रचना नक्की कशी आहे. तर यामध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये दोन भाग आहेत. एक लाल रंगाचा भाग आहे, एक निळ्या रंगाचा भाग आहे. लाल रंगाचा जो भाग आहे त्याच्यामध्ये एक लोखंडी चकती आहे आणि त्याला एक पाईप किंवा नळी आपण म्हणू शकतो लोखंडी लावलेली आहे. तर एक तोंड उघडं आहे. त्यानंतर दुसरा जो भाग आहे निळ्या रंगाचा, त्यामध्ये एक निळ्या रंगाचा आपला जो पाईप दिसतोय, लोखंडी नळी आहे ती, आणि त्यालाच काही लोखंडी पाय लावलेले आहेत जेणेकरून हे मॉडेल स्थिर राहील. त्याचे दोन्ही टोके खुली आहेत. तर याच्यामध्ये ही जी लाल नळी आहे ती व्यवस्थितरित्या आतमध्ये जाते आणि आतमध्ये गेल्यानंतर खालपर्यंत ती येते. तर आपण आता याचाच उपयोग करून आपला जो टिश्यू पेपर आहे तर तो किती वजन पेलू शकतो, माझं वजन पेलू शकतो की नाही हे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला आधी याचा जो खालील भाग आहे त्या भागाला हा आपला जो टिश्यू पेपर आहे तो इथे लावायचा आहे. तुम्ही पाहू शकता की हा पोकळ भाग आहे आणि त्यावरच मी हा टिश्यू पेपर लावतो. टिश्यू पेपर बांधण्यासाठी आपण रबर बँडचा उपयोग करतोय. साधारण पाच ते सात रबर बँड आपण इथे लावतोय, जेणेकरून टिश्यू पेपर या नळीपासून वेगळा होणार नाही. तर टिश्यू पेपर आता आपला व्यवस्थितरित्या आपण इथे लावलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण अर्ध्यापर्यंत वाळू भरणार आहोत. तर आपल्याकडे ही जी वाळू आहे तर ती वाळू यामध्ये भरूया आपण.
एका मगमध्ये साधारण आपली वाळू आहे ती भरलेली आहे. आता ही जी लाल नळी आहे ती याच्यामध्ये आपण बसवणार आहोत. आणि आता आपलं हे जे मॉडेल आहे हे तयार आहे. तर आता मी यावर बसणार आहे. बसल्यानंतर आपण बघूया की टिश्यू पेपरच्या पुढे काय होतं. तर तुम्ही पाहू शकताय की मी यावर बसलेलो आहे, पण खाली जो टिश्यू पेपर आहे तो अजूनही जसाच्या तसा आहे, काहीही त्याच्यामध्ये बदल झालेला नाहीये किंवा तो फाटलेला नाहीये. तर अजून एक कृती आपण करून पाहणार आहोत, ती म्हणजे मी आता फक्त बसलेलो आहे, मी आता यावर उभा राहणार आहे. उभा राहून आपण बघूया की उभा राहिल्यानंतर सुद्धा टिश्यू पेपर तसाच राहतोय की फाटला जातोय. तर तुम्ही पाहू शकताय की मी यावर उभा राहिलेलो आहे, तरी सुद्धा अजूनही टिश्यू पेपर जसा तसा आहे, त्याच्यामध्ये काहीही बदल झालेला नाही. तर आता मी यावर थोड्या हलक्या स्वरूपात उड्या सुद्धा मारून बघतोय, पण तरी सुद्धा या टिश्यू पेपरवर काहीही परिणाम झालेला दिसत नाहीये, तो फाटलेला नाही. तर हे कशामुळे होतं बरं? असं टिश्यू पेपरमध्ये काय बदल झाला की ज्यामुळे तो आता फाटलेला नाहीये? तो सुरुवातीला आपला आपण सहज फोडला तरी फाटला जात होता, तर तो आता माझा पूर्णपणे जे माझं ऐंशी किलो वजन आहे ते वजन तो पूर्णपणे पेलू शकतोय. असं नक्की काय बदल झाला, या मॉडेलमध्ये नक्की काय आहे बरं? तर हे आता आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी मी अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच इथे खाली बटन आहे, त्या बटनावर क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूला एक बेल आयकॉनचं बटन आहे, त्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. मी असेच नवनवीन छान छान विज्ञानविषयक व्हिडिओ किंवा घरच्या घरी सोपे प्रयोग कसे बनवावे असे व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो. ते व्हिडिओ पाहून तुम्हाला तुमच्या माहितीमध्ये भर पडू शकते, त्यामुळे लगेचच सबस्क्राईब करा. आपण जाणून घेऊया यामागे नक्की काय. यामागील जे मुख्य कारण आहे ते म्हणजे आहे घर्षण. तर घर्षण म्हणजे आपण बघतो की कोणतीही गोष्ट जी आपण फळ्यावर खडूने सुद्धा लिहितो ते त्यामध्ये सुद्धा घर्षण होत असतं. आपण रस्त्यावर जे चालतो तर त्यामध्ये सुद्धा आपल्या पायामध्ये किंवा आपल्या चपलेमध्ये आणि रस्त्यामध्ये घर्षण होत असतं. तर हे घर्षण म्हणजे काय, तर यामध्ये ऊर्जा तयार होते आणि जो वेग आहे आपला किंवा जो वस्तूचा वेग आहे तो सुद्धा कमी होतो. जसं की आपण ब्रेक मारतो गाडीचे, ब्रेक मारल्यानंतर जे ब्रेकचे लायनर्स आहेत तर ते लायनर्स त्या जे आपला तो ड्रम आहे त्या ड्रम सोबत घासले जातात आणि आपला जो ब्रेक आहे तो लागतो आणि आपल्या गाडीचा वेग कमी होतो. हेच घर्षण आपण बघतो की आपली जी चप्पल असते त्या चपलेच्या खाली जर बूट वगैरे तुम्ही जे वापरता तर त्याच्या खाली जर आपण बघितलं तर एक डिझाईन असते, काही उंचवटे काही खड्डे असतात. तर याचाच उपयोग आपल्याला होतो की आपण जेव्हा रस्त्याने चालत असतो तेव्हा ह्या डिझाईनमध्ये या खड्ड्यांमध्ये आणि रस्त्यांमध्ये आपापसात घर्षण होतं आणि त्या घर्षणामुळे आपल्याला चालणं सोपं होतं. पण तेच जर आपली चप्पल गुळगुळीत झाली असेल, चालून चालून जेव्हा आपण बऱ्याचशा आपल्या स्लीपर्स वगैरे असतात ते गुळगुळीत होतं, आणि आपण रस्त्याने चालताना बऱ्याचदा आपला पाय सरकतो, म्हणजे बऱ्याचदा पाणी वगैरे सांडलेलं असतं किंवा शेवाळी भाग असतो तिथे हे खूपदा होतं की आपण चालताना आपला पाय आणि रस्ता यामधलं घर्षणच निघून जातं आणि आपला पाय सरकतो आणि आपण खाली पडतो. तर म्हणून आपल्याला या जो सोल असतो बुटांचा तर त्यामध्ये चांगलं घर्षण होईल असे सोल असणं गरजेचं आहे. तसंच आपण एक उदाहरण देऊ शकतो टायर. आपण टायरवर बघतो की बरेचसे उंचवटे वगैरे असतात, ते सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या डिझाईन्स असतात. तेथे पण तसंच होतं की आपला जो रस्ता आहे आणि टायर आहे यामध्ये जे घर्षण होतं त्यामुळे आपली गाडी पुढे जाते. आपला रस्ता जरी बऱ्याचदा गुळगुळीत वाटत असला तरी सुद्धा त्यामध्ये अगदी लहान लहान प्रमाणात उंचवटे, खोलगट भाग हे असतात आणि त्यांचंच टायर सोबत घर्षण होतं आणि आपली गाडी पुढे जात असते. पण बऱ्याचदा आपण पावसाळ्यात बघतो की काही चिखली भाग असतो, काही चिखलामध्ये आपली गाडी किंवा आपलं चाक जे आहे ते त्यामध्ये फसत असतं किंवा त्यामध्ये अडकतं. तर हे जे चाक आहे ते बाहेर काढण्यासाठी आपण काय करतो, तिथे काही सुकी माती किंवा काही दगड त्या चाकाच्या खाली टाकतो, काही ग्रीट असेल ती टाकतो, जेणेकरून तिथे घर्षण वाढेल आणि आपला जो टायर आहे, आपलं जे चाक आहे ते बाहेर येईल. तर इथे सुद्धा आपण घर्षण या तत्वाचाच उपयोग करतो. इथे जर आपण बघितलं तर इथे हे जे मॉडेल आहे या मॉडेलचं नाव आहे Sand Friction. तर या मॉडेलमध्ये आतमध्ये जर आपण बघितलं तर आपण वाळू टाकली होती, बरोबर आहे. आपण जेव्हा बसलो यावर तेव्हा आपलं जे वजन आहे तर त्या वाळूच्या कणांवर विभागलं जातं आणि त्यावर जो दाब पडतो त्यावेळी ती वाळू कॉम्प्रेस होते, म्हणजे दाबली जाते आणि हे दाबलं जात असताना वाळूंच्या कणांमध्ये आपापसात घर्षण होतं आणि हे घर्षण होत असल्यामुळे आपलं जे वजन आहे ते त्या वाळूच्या कणावर विभागलं गेलं जात असल्यामुळे आपला जो टिश्यू पेपर आहे त्यावर वजन अगदी नगण्य प्रमाणात पडतो आणि त्यामुळे तो फाटत नाही. याचाच अर्थ आपण इथे जे वजन ठेवतोय किंवा मी इथे जो उभा होतो तर माझं संपूर्ण वजन हे जास्त प्रमाणात वाळूंच्या कणांवर होतं आणि वाळूंच्या कणांमध्ये परस्पर घर्षण होत असल्याने त्या घर्षणाने माझ्या जो वजन आहे, माझ्या वजनामुळे लागणारं बल आहे त्या बलाला विरोध केला आणि त्या बलाचा परिणाम खाली जो टिश्यू पेपर आहे त्या टिश्यू पेपरवर होऊ दिला नाही आणि त्यामुळे टिश्यू पेपरवर अगदी नगण्य प्रमाणात वजन पडलं आणि तो फाटला नाही. तुम्ही बघत होतात की मी अक्षरशः यावर उड्या सुद्धा मारत होतो, पण तरी सुद्धा त्या टिश्यू पेपरवर काहीही परिणाम झालेला नाही. तर तुम्ही सुद्धा हा प्रयोग तुमच्या घरी करणं थोडं कठीण आहे, असं मॉडेल तुम्हाला बनवावं लागेल, पण तुमच्या जवळ जर एखादं विज्ञान केंद्र वगैरे असेल तर, तर तिथे अशा पद्धतीचे मॉडेल्स उपलब्ध असतात, तिथे जाऊन तुम्ही हा प्रयोग करू शकता.
तर आशा करतो की या व्हिडिओमधून तुम्हाला छान माहिती मिळाली असेल. घर्षण किंवा वाळूमधील जे घर्षण असतं आणि टिश्यू पेपर आपलं वजन कशा पद्धतीने पेलू शकतो हे सुद्धा तुम्हाला कळलं असेल. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत, सगळ्यांसोबत शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, विसरला असाल चुकून, तर लगेचच सबस्क्राईब करा. अजून नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. असे छान निसर्गरम्य परिसरातले व्हिडिओ घेऊन यायचा मी प्रयत्न करेन. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला जर व्हिडिओ हवी असेल, तसेच तुमचे जर काही प्रश्न असतील या संदर्भात किंवा इतर काही विज्ञानासंदर्भात, तर ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आणि तुमचा प्रतिसाद असेल तर मला अजून नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यास किंवा नवनवीन प्रयोग घेऊन येण्यास, अशा छान ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणावर प्रयोग करण्यासाठी हुरूप येईल आणि आपला संवाद अजून छान होईल. आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.